N. G. प्रतिष्ठान आणि मित्र परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही भवानी ज्योत घेऊन जाणाऱ्या भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
यंदाच्या वर्षी सोमवार दिनांक 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. तमाम भक्तगणांना याचे वेध लागून राहिले होते. रविवारी 21 सप्टेंबर रोजी रात्री सोलापूर शहर जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील विविध नवरात्र उत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे भवानी ज्योत आणण्यासाठी तुळजापूरला रवाना झाले होते. दरम्यान आई तुळजाभवानी चरणी नतमस्तक होऊन आई राजा उदो उदोचा अखंड जयघोष करत मोठ्या उत्साहात हे पदाधिकारी, कार्यकर्ते भवानी ज्योत घेऊन आपापल्या गावाकडं रवाना झाले. पहाटेच्या प्रहरी सोलापूरची आराध्य दैवत माता रूपाभवानी मंदिरात येऊन भवानी ज्योतसह माता रूपाभवानीचं दर्शन घेऊन आई राजा उदो उदोचा अखंड जयघोष करत हलग्यांच्या कडकडाटात आपापल्या गावाकडं मोठ्या भक्तिमय वातावरणात रवाना झाले. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही N. G. प्रतिष्ठान आणि मित्रपरिवाराच्या वतीनं संस्थापक नागेश गवळी गायकवाड यांच्या वतीनं भवानी ज्योत घेऊन जाणाऱ्या भक्तगणांना महाप्रसाद वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी सायंकाळी 6 वाजल्यापासूनच साबू तसंच अन्य फराळीच्या पदार्थांचं आणि चहा वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली. Solapur Mangalvedha road, Vijapur bypass bridge, Basaveshwar Nagar इथं या महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते देवीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येऊन याचा शुभारंभ करण्यात आला. IN SOLAPUR NEWSचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, गणेश वानकर, माऊली पवार, विनोद भोसले, अनिरुद्ध पवार, भीमा महाराज गायकवाड आदींसह अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सोलापूरसह कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातील 40,000हून अधिक देवी भक्तांनी याचा लाभ घेतला. उपस्थित मान्यवरांनी नागेश गवळी गायकवाड यांच्या सामाजिक उपक्रमाचं देवीचरणी अर्पण करण्यात येत असलेल्या सेवेचं मनापासून कौतुक केलं.
हा जो नागेश गवळी यांना महाप्रसाद वाटप करतात, हा साधारण 10 क्विंटलचा शाबू असतो आणि साधारण 4 क्विंटल शेंगा असते. हे सगळं मी साधारण एक 20-25 क्विंटल माल असतो कच्चा. तर साधारण तयार होणे 50-60 क्विंटल माल तयार होतो. आणि कसं आहे, हे जी तयारी पूर्वी सालाबादप्रमाणे आम्ही करतो ना, तर हे जी तयारी साधारण एक आम्ही 3 दिवसापूर्वी पण तयारी करतो. तर का गेल्या वेळेस आपण दरवर्षी करत होतो, पण यावेळेस काय झालं की आपण निरीक्षण आलं की बाबा दररोज पोरं जातात रात्री, त्यांना थोडं चहा पिण्याची व्यवस्था, पाऊस पडलेला असते, त्यामुळे आम्ही काय केलो, दरवर्षी आपण शाबू वाटप करतोच, तर आपण काय केलो ह्या वर्षी कसं नवीन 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 चालू केलो की आपण आदल्या दिवशी 5 वाजल्यापासून चहा व आपले शाबू चिवडा हा जो जाते भक्त यांना वाटप करण्याची सुरुवात केली.
एन. जी. प्रतिष्ठानच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व देवीच्या भक्तांना या ठिकाणी प्रसादाचं वाटप सन्माननीय नागेश मालक गवळी यांच्या माध्यमातून होत आहे. आणि आता सर्वांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम चालू आहे. आणि नागेश गवळी मालकांचं विशेष म्हणजे कुठल्याही लॅमलेटमध्ये कुठलीही चर्चा न करता किंवा कुठलाही गवगवा न करता अतिशय शांतपणे आणि अविरतपणे त्यांचा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. आणि विशेषतः ह्या भागातील मला वाटतं की मंगळवेढा असतील, सांगोला असतील, या भागातील सर्व मंडळांना या ठिकाणी याचा फायदा होतोय. आणि आपण बघत हे या ठिकाणी सर्व सुविधा आहेत, म्हणजे अगदी मेडिकलपासून चहा असू द्या, या ठिकाणी फराळ असू द्या, याची व्यवस्था अत्यंत चोखपणे केली आहे.
आदरणीय नागेश गवळी यांच्या माध्यमातून सलग 11 वर्ष झाले अतिशय मोठ्या प्रमाणात प्रसाद वाटपाचं काम सुरू आहे. गेल्या वर्षीपर्यंत आम्ही आज पहाटेपासून सुरुवात करत होतो, परंतु या वर्षी काल संध्याकाळी 6 वाजल्यापासून आम्ही रात्री 12 पर्यंत आम्ही थांबलो होतो, पण रात्रभर प्रचंड गर्दी होती. आणि आता सकाळपासून तर तुम्ही सगळ्यांनी बघितलंय की किती भक्तांना याचा लाभ झालेला आहे. खरं तर सांगोला आणि आत्ताच माऊलींनी सांगितलं कर्नाटकपर्यंतचे लोक ह्या प्रसादाचा लाभ घेत असतात. आणि माऊलींनी सांगितल्याप्रमाणे जगदंबा आई यांचा आशीर्वाद आदरणीय नागेश गवळी मालकांना आहे, त्यामुळे त्यांना काही कमी पडणार नाही आणि तेही या भाविक भक्तांना या पुढच्या काळात ही कधी काही कमी पडू देणार नाहीत.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा. ज्योत घेऊन परत जाणारे जे लोक आहेत, ग्रामीण भागातले स्पेशली जे भक्त आहेत, ते वर्षानुवर्षे ज्योत घेऊन जातात. मागील 11 वर्षापासून एन. जी. प्रतिष्ठानचे नागेश गवळी मालक ह्या सगळ्या जाणाऱ्या भाविक भक्तांना काल संध्याकाळी पण जात असताना साबुदाणा, चहापाणी आणि आता परत पहाटेपासून रात्रभर प्रचंड मोठी गर्दी आहे. या भागातले कर्नाटकापासून येणारे भाविक आहेत, त्यांना खूप चांगला उपक्रम मागील 11 वर्षापासून नागेश गवळी मालक राबवतात. या भाविक भक्तांच्या आशीर्वादानं त्यांचंही चांगलं झालंय, पण चांगलं झालं म्हणून सगळं घरात ठेवलं नाही, हे जनतेसाठी त्यांनी उघडं करून दिले, भाविक भक्तांना उघडं करून दिले, त्यामुळे भविष्यात त्यांना काहीच कमी पडणार नाही. ह्या अशा भक्तांच्या आज खरं आई जगदंबे वाट बघते आणि तो भक्त त्या आईला हाक दिला, त्या भक्तासाठी हजर झाले. 11 वर्षापासून ही सेवा चालू आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात ह्याच्यासुद्धा सेवा करत राहणार आहेत ते. त्यांना खूप खूप शुभेच्छा या उपक्रमात.
एन. जी. प्रतिष्ठान आणि मित्रपरिवाराच्या वतीनं देवी भक्तांना वाटप करण्यात येणाऱ्या महाप्रसाद वाटपाचं यंदाचं हे 11वं वर्ष होतं. गेल्या अनेक वर्षांपासून नागेश गवळी गायकवाड हे या महाप्रसाद वाटपाच्या माध्यमातून देवीचरणी आपली निस्सीम सेवा अर्पण करत आहेत.